नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजचा अभंग आहे जगद्गुरू तुकाराम महाराजांचा. या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी आपली आर्तता व्यक्त केली आहे. बारे पांडुरंगा केव्हा भेट देशी, झालो मी परदेशी तुझ विण. अरे पांडुरंगा, मला कधी रे भेट देशील? मी पराधीन झालो आहे, मी परदेशी झालो आहे तुझ्याशिवाय. ओवाळावी काया चरणावरोनी, केव्हा चक्रपाणी भेटशील. माझी ही काया तुझ्या चरणावरून मी ओवाळून टाकली आहे, आता तरी सांग की तू कधी भेटशील. तुका म्हणे माझी पुरवावी आवडी, वेगे घाली उडी नारायण. माझी ही आवड जी आहे तुम्हाला भेटण्याची, तुमच्या चरणापाशी येण्याची, ही माझी आवड आता पुरवा, असं तुकाराम महाराज हट्ट करतायत भगवंताकडे. आणि आता तरी तुम्ही नारायणा, आता तरी तुम्ही उडी घाला, अशा आशयाचा अतिशय सुंदर अभंग आहे. आपण ऐकूया तुकाराम महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत. जय श्रीराम. बारे पांडुरंगा केव्हा भेट देशी, बारे पांडुरंगा केव्हा भेट देशी, झालो मी परदेशी, झालो मी परदेशी तुझ वीण. बारे पांडुरंगा, बारे पांडुरंगा केव्हा भेट देशी, बारे पांडुरंगा केव्हा भेट देशी, झालो मी परदेशी, झालो मी परदेशी तुझ वीण. बारे पांडुरंगा, बारे पांडुरंगा. ओवाळावी काया चरणावरोनी, ओवाळावी काया चरणावरोनी, केव्हा चक्रपाणी भेटशील, केव्हा चक्रपाणी भेटशील. बारे पांडुरंगा, बारे पांडुरंगा केव्हा भेट देशी, बारे पांडुरंगा केव्हा भेट देशी, झालो मी परदेशी, झालो मी परदेशी तुझ वीण.
बारे पांडुरंगा, बारे पांडुरंगा. तुका म्हणे माझी पुरवावी आवडी, तुका म्हणे माझी पुरवावी आवडी, पुरवावी आवडी, पुरवावी आवडी, पुरवावी आवडी, पुरवावी आवडी. तुका म्हणे माझी, तुका म्हणे माझी, तुका म्हणे माझी, तुका म्हणे माझी, तुका म्हणे माझी पुरवावी आवडी, तुका म्हणे माझी पुरवावी आवडी. वेगे घाली उडी नारायणा, वेगे घाली उडी नारायणा. बारे पांडुरंगा, बारे पांडुरंगा केव्हा भेट देशी, बारे पांडुरंगा केव्हा भेट देशी. झालो मी परदेशी, झालो मी परदेशी तुझ वीण. बारे पांडुरंगा, बारे पांडुरंगा, बारे पांडुरंगा. जय श्रीराम.